प्रथम मुजरा करतो त्या राजाला ज्याच्या निष्ठेला तोड नाही, कर्तृत्वाला जोड नाही, ज्याची कीर्ती आहे साता समुद्रापार. अहो, महाराष्ट्राच्या देवराज्याचा पहिला मान. दुसरा मुजरा त्या राजमातेला जिच्या कुशीत ना स्वराज्याचं देखणं स्वप्न उभं राहिलं. तारीख होती एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस. सह्याद्रीच्या दरीखोऱ्यात सनई चौघडे वाजू लागले, कारण कारण शिवबा जन्माला आला. या मायभूमीचं रक्षण करणारा शिवराजा जन्माला आला. लहान मूल म्हणजे मातीचा गोळा असतं हे जिजाऊंनी जाणलं होतं आणि शिवबांची मूर्ती देण्याचा आकार घडवण्याचं काम सुरू केलं. आता शिवरायांना वेध लागला ते स्वराज्याचं आणि वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी तोरणा किल्ला जिंकून शिवरायांनी रायरेश्वराच्या मंदिरात शपथ घेतली आणि तोरणा किल्ला काबीज केला. हळूहळू स्वराज्याचा विस्तार होत होता. अशा शिवबाशी पारितत्व करण्याची हिंमत कोणाच्यात होत नव्हती. अखेर तो विडा अफजल खानाने उचलला खरा, परंतु त्याला महाराजांनी प्रतापगडच्या पायथ्याशी यमसदनी धाडला. तेव्हा या राजाबद्दल म्हणावंसं वाटतं, विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने सारा हिंदुस्थान हलवून गेला. विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने सारा हिंदुस्थान हलवून गेला. अरे मुठभर मावळ्यांना घेऊन सहा हजार सैन्यांना लढला, ज्याला स्वर्गात गेल्यावर देवाने चुकून मुजरा केला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला. अहो मित्रांनो, कसा होता शिवाजी शिवाजी महाराजांच्या जन्माच्या आधीचा काळ, कसा होता आठवा तो काळ. अंधाराच्या खाईत पडलेल्या जनतेला प्रकाशाचं काम नेलं ते त्या राजानं केलं. आधीचा काळ म्हणजे किस, किसी के पेट से बाप पैदा होता था, किसी के पेट से सांप पैदा होता था, किसी के पेट से बाप पैदा होता था, किसी के पेट से सांप पैदा होता था. लेकिन माँ जिजाऊ एक ऐसी माँ थी जिसके पेट से बापों का बाप शिवाजी पैदा हुआ था, बापों का बाप शिवाजी पैदा हुआ था. अहो मित्रांनो, महाराजांचं जर स्त्री आदर सांगायचं झालं तर महाराज एकदा लहान होते, नऊ वर्षाचे, आणि महाराज आपल्याच इथे असणाऱ्या नर्तिकेचा कार्यक्रम पाहायला गेले. जेव्हा जिजाऊंना कळला तेव्हा त्यांनी ठसकावून सांगितलं की तुम्हाला राजा हा बायका नाचवणारा व्हायचंय की बायका वाचवणारा व्हायचंय. त्यावेळी महाराजांनी हे शिकवण आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत लक्षात ठेवले. असं म्हणलं जातं, ज्याला स्त्री बहीण म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञानोबा झाला, ज्याला स्त्री बायको म्हणून कळली तो सीतेचा राम झाला, आणि ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो जिजाऊचा शिवबा झाला, तो जिजाऊचा शिवबा झाला. अहो महाराजांच्या जादूत अशी काय जादू आहे, पन्नास वर्षांचं केवळ आयुष्य आहे, पण साडेतीनशे वर्षानंतर इतिहासाच्या पानावर आणि रयतेच्या मनावर ज्यांचं नाव कोरलंय. महाराजांनी निर्माण करून दिलेलं स्वराज्य आणि स्वराज्य म्हणजे जगाच्या पाठीला पडलेले एक कोड आणि हिंदुस्थानच्या मातीला पडलेले एक सुरेख स्वप्न म्हणजे महाराजांचं स्वराज्य होय. मी भाषणाच्या सुरुवातीला म्हणाल, महाराजांचा इतिहास साता समुद्रापार आहे. असं का? तर रशियाचे राष्ट्राध्यक्ष एकदा भारतीय दौऱ्यावर आले होते. तेव्हा त्यांना विचारलं, तुम्हाला सोन्याचं टेम्पल दाखवू की ताजमहल दाखवू? तेव्हा ते म्हणाले, ना मला टेम्पल पाहायचं आहे ना ताजमहल पाहायचं आहे. ज्या माझ्या देशात साडेतीनशे वर्षानंतरचा ज्या राजाचा इतिहास शिकवला जातो तो राजगड पाहायचा आहे, तो रायगड पाहायचा आहे. सर्व सर्वसामान्य तेहतीस कोटी देवापैकी तेहतीस कोटी देवांचं पारडे एका बाजूला आणि महाराजांचं पारडे एका बाजूला, असं का? तर सर्वसामान्य तेहतीस कोटी देवापैकी कोणी माणसाच्या जन्माला आलं होतं असं आजपर्यंत माझी ऐकवत नाही, परंतु माझा राजा माणसाच्या जन्माला येऊन कर्तृत्वाच्या जोरावर दैवत्वाला पोहोचता येतं हे दाखवणारा एकमेव राजा होता. अहो, हंटरच्या जोरावर आणि बंदुकीच्या धाकावर अनेक वाघांना माणसासारखं जगवणारी मी माणसं पाहिली, परंतु बिना हंटर शिवाय आणि धाकाशिवाय इथल्या माणसांना वाघासारखं शिकवणारा मी एकच वाघ पाहिला, छत्रपती शिवराय, छत्रपती शिवराय. महाराजांचा काय म्हणजे शिवकालीन स्पर्धा होती. एखादी जर मोहीम निघाली, मुंगरा मंदिरातले कळस, अहो महाराज तुम्ही अजून दहा वर्ष जगला असता तर मुघलांनी सुद्धा कपाळावर भगवाच लावला असता, मुघलांनी सुद्धा कपाळावर भगवाच. तो हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा वेग जास्त होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा वेग जास्त होता. अन्याय विरुद्ध लढण्याचा इरादा त्याचा नेक होता. असा हा छत्रपतीचा जिजाऊचा लेख छत्रपती शिवराय लाखात एक नव्हे जगात एक होता, जगात एक होता. धन्यवाद. जय भवानी. जन्माला पाहिजे, पण जिजाऊचं काढवण्याचं काम जर असेल तर इकडून आहे. तलवारीची धार आहे तू, तलवारीची धार आहे तू, महाराष्ट्राची वाघीण आहे तू, डबळी समजू नको स्वतःला, जिजाऊची लेक आहे तू, जिजाऊची लेक आहे तू. काळजी करू नको भावा, शिवरायाचा देखील वाघ आहे तू, शिवरायाचा देखील वाघ आहे तू. जाता जाता म्हणतो, महाराज तुम्ही नसतात तर सडली असती हिंदूंची मडी, नसती उभी राहिली गुढी. महाराज तुम्ही नसतात तर सडली असती हिंदूंची मडी, नसती उभी राहिली गुढी.